मित्रांनो, जगभरात प्रवासासाठी, व्यापारासाठी आणि सात समुद्रापलीकडे असणाऱ्या माणसांना जोडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे वाहतूक मार्गांचा वापर केला जातो. रस्ते वाहतूक देशांतर्गत मोठ्या प्रमाणात चालते, शिवाय रेल्वे मार्गाचा त्यात मोलाचा वाटा आहे. पण आंतरराष्ट्रीय वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात वापरला जातो तो म्हणजे हवाई मार्ग आणि समुद्री मार्ग. भारत एक द्वीपकल्प असल्याने किनारपट्टीच्या प्रदेशात तो खूप समृद्ध आहे आणि भारताच्या नऊ किनारी राज्यांमध्ये पसरलेल्या किनारी प्रदेशात असंख्य नैसर्गिक, कृत्रिम आणि भरती ओहोटीची बंदरे आहेत. ही बंदरे म्हणजेच पोर्ट. हे पोर्ट समुद्री मार्गाने होणारी वाहतूक आणि व्यापार यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात आणि मोठमोठ्या जहाजांपासून ते कार्गोशिपपर्यंत अनेक लहान मोठी जहाजे पोर्टच्या आधाराने किनाऱ्यावर थांबतात. भारतामध्ये एकूण तेरा मुख्य सी पोर्ट आहेत, ज्यापैकी बारा हे भारत सरकारच्या अधिपत्याखाली तर एक अदानी पोर्ट प्रायव्हेट आहे. या पोर्टवरून होणारा व्यापार आणि त्यामुळे दिवसेंदिवस भारतीय अर्थव्यवस्थेची होणारी प्रगती या सगळ्याचा एकूण विचार करता भारतीय केंद्र सरकारने vadhavan port या विशालकाय पोर्टच्या निर्मितीचा प्रोजेक्ट हाती घेतला आहे. पण vadhavan port नेमका कसा आहे, या पोर्टमुळे अर्थव्यवस्थेला आणि सामान्य नागरिकांना कोणते फायदे होतील आणि या पोर्टचं बजेट किती असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तर राज्यानुसार वेस्ट बंगालमधील कलकत्ता पोर्ट, ओडिशातील परादीप पोर्ट, आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम पोर्ट, तमिळनाडूतील कामाराजार, चेन्नई आणि तुटीकोरिन पोर्ट, केरळमधील कोचीन पोर्ट, कर्नाटकमधील न्यू मँगलोर पोर्ट, गोव्यातील मुर्मुगाव पोर्ट, महाराष्ट्रातील मुंबई आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट, गुजरातमधील कांडला पोर्ट, अंदमान निकोबारमधील पोर्ट ब्लेअर ही देशातील मुख्य बंदरे आहेत. रेल्वे गाडीसाठी जसं रेल्वे स्टेशन असतं किंवा बसेससाठी जसं बस स्टँड असतं, तसंच जहाजांसाठी पोर्ट किंवा हार्बर असतं. पण हार्बर फक्त पॅसेंजर किंवा कार्गो शिपला थांबवण्यासाठी उपयोगाचं असतं. हार्बरची तुलना आपण सिटी बसच्या रस्त्यातल्या एखाद्या बस स्टॉपशी करू शकतो, कारण हार्बरवर प्रवासी थांबतात, शिप आलं की त्यात चढतात. या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही सुविधा इथे नसते. जेव्हा की पोर्ट हा वॉटर बॉडी आणि जमिनीला जोडण्याचं काम करतो. पोर्टवरती क्रेन, लिफ्ट, वेअरहाऊस इत्यादी सुविधा उपलब्ध असतात. पोर्टचा उपयोग पूर्णपणे व्यवसायासाठी केला जातो. इथे जहाजाचं लोडिंग आणि अनलोडिंग होतं. तसंच हॉटेल, रेस्टॉरंट, शिप बिल्डिंग आणि शिप रिपेअरिंगची सुविधा सुद्धा इथे उपलब्ध असते. कुठल्याही देशासाठी सामानाची आयात निर्यात करताना पोर्ट विशेष भूमिका निभावतात. म्हणूनच देशाच्या अर्थव्यवस्थेला पोर्टमुळे एक प्रकारे वजन प्राप्त होतं. सध्याच्या केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षेनुसार वर्ष दोन हजार सत्तावीस पर्यंत भारताला पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवण्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर पोर्ट बिल्डिंगकडे विशेष लक्ष देणं महत्त्वाचं आहे. हाच विचार लक्षात घेऊन भारतात अनेक ठिकाणी पोर्ट बिल्डिंगच्या कामाने जोर धरलेला आहे. त्यापैकी एक पोर्ट आहे vadhavan port. हे पोर्ट महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामध्ये बांधणं सुरू आहे. तसं पाहता महाराष्ट्राला आधीच दोन मोठे पोर्ट लागलेले आहेत. त्यापैकी एक आहे मुंबई पोर्ट तर दुसरं आहे जवाहरलाल नेहरू पोर्ट.
पण मुंबई पोर्टच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात शहरी विकास झालेला आहे, त्यामुळे इथे तेवढ्या प्रमाणात जहाजांची आयात निर्यात केली जात नाही. शिवाय इथे समुद्र पातळीच्या खोलीला मर्यादा असल्यामुळे फक्त छोट्या जहाजांचा वापर करणं शक्य होतं. तर जवाहरलाल नेहरू पोर्ट भारताचा सर्वात मोठा कंटेनर मानला जातो. हा पोर्ट महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, एन सी आर, पंजाब आणि उत्तर प्रदेश या राज्यांच्या गरजा भागवण्यामध्ये उपयुक्त ठरतो. या पोर्टचा ड्राफ्ट पंधरा मीटरचा असून या पोर्टची मिनिमम साईज कंटेनर शिपला हँडल करण्याची क्षमता आहे. पण जगातल्या सर्वात मोठ्या कंटेनर शिपला हँडल करण्यासाठी डीप ड्राफ्ट पोर्टची आवश्यकता असते. एक असा पोर्ट जो दहा मिलियन टी ई यू म्हणजेच ट्वेंटी फूट इक्विव्हलंट युनिटच्या इन्स्टॉल कॅपॅसिटीला पूर्णपणे युटिलाइज केल्यानंतर जवाहरलाल नेहरू पोर्टचा जो इतर ट्रॅफिक आहे त्यांच्याही गरजा पूर्ण करू शकेल. आणि असा पोर्ट निर्माण करण्यासाठी पालघर जिल्ह्यातील वाधवान हे ठिकाण निवडलं गेलं आहे. मुंबईच्या उत्तरेला असलेलं वाधवान हे अरबी समुद्र किनारपट्टीमुळे नवीन पोर्ट बनवण्यासाठी अतिशय उपयुक्त आणि आदर्श ठिकाण आहे. इथे फक्त साडेचार सागरी मैलावर वीस मीटरची नैसर्गिक खोली उपलब्ध आहे. हे ठिकाण राष्ट्रीय रेल्वे गेटपासून जवळपास दहा किलोमीटर तर नॅशनल हायवे अठ्ठेचाळीसपासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर लांब आहे. जे एन पी टी म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट ऑथॉरिटीने राज्य सरकार आणि महाराष्ट्र मरीटाईम बोर्ड यांच्या संयुक्त विद्यमाने वाधवान पोर्टचं बांधकाम करण्याचा प्रस्ताव मांडला होता. हा प्रस्ताव पाच जून दोन हजार पंधरा रोजी मान्य करण्यात आला. पुढे इंडियन पोर्ट ॲक्ट एकोणीसशे आठच्या अंतर्गत नव्या वाधवान पोर्टचं बांधकाम करण्याचं ठरवलं गेलं आणि जे एन पी टी म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी आणि महाराष्ट्र मरीटाईम बोर्ड यांच्या संयुक्त विद्यमाने या पोर्टचं बांधकाम सुरू झालं, ज्यामध्ये जे एन पी टीची भागीदारी चौऱ्याहत्तर टक्के आहे तर महाराष्ट्र मरीटाईम बोर्डची भागीदारी सव्वीस टक्के आहे. या पोर्टचं काम दोन टप्प्यात केलं जाईल. या पोर्टचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे करोड इतका सांगितला जात आहे. जवळपास दोनशे अठ्ठ्याण्णव मिलियन टन क्षमतेचा हा पोर्ट भारताचा तेरावा मुख्य पोर्ट असेल. शिवाय मागच्या दोन दशकात बांधला जाणारा हा पहिलाच पोर्ट असेल. शेवटचा पोर्ट वर्ष दोन हजार एकच्या फेब्रुवारी महिन्यात देशात बांधला गेला होता, जो तमिळनाडू राज्यातील कामराजार पोर्ट आहे. त्यानंतर मागील काही वर्षात नवीन पोर्ट तयार करण्यात आले नाहीत. वाधवान पोर्टला चोवीस पॉईंट पाच मिलियन आणि वीस foot equivalent unit per year या हिशोबाने डिझाईन केलं जाईल. भारतात असलेल्या सगळ्या मोठ्या पोर्टपेक्षा वाधवान पोर्ट हे सर्वात जास्त क्षमतेचे पोर्ट असेल. या पोर्टमध्ये चार मल्टीपर्पज बर्थ असतील, ज्यापैकी प्रत्येक बर्थ दोनशे पन्नास मीटर लांबीचा असेल. या व्यतिरिक्त चार लिक्विड बल्क बर्थ, एक रोरो बर्थ, एक स्मॉल क्राफ्ट आणि एक कोस्ट गार्ड बर्थ तसंच रेल टर्मिनस इत्यादी सुविधा उपलब्ध असतील. सोबतच वाधवान प्रोजेक्ट लिमिटेड म्हणजेच व्ही पी टी एल तर्फे दहा पॉईंट चौदा किलोमीटर लांबीचं break water, dredging, reclamation, shore protection bund, tug berth, approach textiles and unpaved developed land, rail and road linkage इत्यादी सुविधांची निर्मिती केली जाईल. याशिवाय off dock rail yard, power, water आणि इंटरनल रोड यासारख्या कॉमन इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्रेचाळीस हजार सहाशे बासष्ट करोड या अतिरिक्त इन्व्हेस्टमेंटचा वापर केला जाईल.
ज्यातले एक्सटर्नल रेल कनेक्टिव्हिटीसाठी सतराशे पासष्ट करोड रेल्वे मंत्रालयाकडून, एक्सटर्नल रोड कनेक्टिव्हिटीसाठी दोन हजार आठशे एक्क्याऐंशी करोड वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून, तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि Maharashtra State Electricity Distribution Company लिमिटेडकडून डिपॉझिटरी करच्या स्वरूपात तीनशे छप्पन्न करोड या निधीचा समावेश असेल. देशाची वाढती अर्थव्यवस्था आणि इंटरनॅशनल ट्रेड व्हॉल्यूम लक्षात घेता मोठ्या कंटेनर वेसल्सला आकर्षित करणारा मॉडर्न डीप ड्राफ्ट पोर्ट म्हणून vadhavan port हा नावारूपाला येईल. हा पोर्ट देशाच्या कंटेनर हँडलिंग क्षमतेला पूर्ण करेल, सोबतच एक असं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यात सक्षम असेल जे मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीज मोठ्या प्रमाणात व्हाव्यात आणि सोप्या पद्धतीने स्मॉल स्केल बिझनेसला ग्रो करायला संधी मिळावी यासाठी मदत करेल. यामुळे ग्लोबल मार्केटशी स्पर्धा करायला भारत नव्या जोमाने सज्ज होईल. हे पोर्ट तयार झाल्यानंतर इथून कोल, सिमेंट, केमिकल्स आणि तेल यासारख्या गुड्स आणि प्रोडक्टचा दरवर्षी जवळपास एकशे बत्तीस मिलियन टन ट्रान्सपोर्ट केला जाऊ शकतो. वाधवान पोर्टच्या निर्मितीमुळे भारत जगातील टॉप टेन कंटेनर पोर्ट असणाऱ्या देशांच्या यादीमध्ये सामील होईल. खरं तर फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये या पोर्टला सागरमाला प्रोजेक्टच्या अंतर्गत मंजुरी मिळाली होती, पण स्थानिक नागरिकांच्या विरोधामुळे आणि अनेक निरनिराळ्या कारणांमुळे या पोर्टच्या बांधकामाचा वेग मंदावला आहे. पण भारतीय अर्थव्यवस्थेला खूप महत्त्वाचा असलेला हा प्रोजेक्ट पूर्ण करणे ही काळाची गरज असल्यामुळे भारत सरकार स्वतः लक्ष घालून या प्रोजेक्टच्या बांधकामामध्ये येणारा प्रत्येक अडथळा दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. जे लोक या प्रोजेक्टला विरोध दर्शवत आहेत किंवा या प्रोजेक्टच्या विरोधात प्रोटेस्ट करत आहेत त्या लोकांच्या मनातली भीती आणि त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटीचे अधिकारी दिवसरात्र प्रयत्न करत आहेत. या प्रोजेक्टला यशस्वी करण्यासाठी वर्ष एकोणीसशे पंचावन्न पासून बऱ्याच कंपन्यांनी आणि शासनाने प्रयत्न केले आहेत, पण या प्रोजेक्टला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात होणारा विरोध हा vadhavan port पूर्ण न होण्याचे कारण ठरत आलेला आहे. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये प्राईम मिनिस्टर ड्रीम प्रोजेक्टमध्ये आणि नंतर सागरमाला प्रोजेक्टमध्ये या पोर्ट बिल्डिंगला सामील करून धीम्या गतीने का होईना पण vadhavan port यशस्वीरित्या बांधण्याचं स्वप्न पूर्ण करून दाखवण्यासाठी केंद्र सरकार तसंच राज्य सरकारचे मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात वाधवान पोर्टमुळे भारत इंटरनॅशनल ट्रेडमध्ये प्रगती करेल हे नक्की.